नमस्कार, मी रेश्मा. तुम्ही पाहत आहात रहस्यमय मराठी. आज आपण घालीन लोटांगण या प्रार्थनेचे रहस्य तुम्हाला माहीत आहे का? माहीत नसेल तर हे आवश्यक वाचा. कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात आपण सर्वजण धावत्या चालीत ही प्रार्थना म्हणत असतो. तर अतिशय श्रवणीय व नान मधुर असल्याने ती खूपच लोकप्रिय आहे. ही प्रार्थना सर्वत्र म्हटली जाते व भक्त त्यात तल्लीन होऊन जातात. आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्य पाहूया, त्याचा अर्थ समजून घेऊया. ही प्रार्थना आज चार कडव्यांची असून पाचवे कडवे हा एक मंत्र आहे. प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचयिता वेगवेगळे आहेत. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. पहिले कडवं मराठीत असून उरलेली कडवी संस्कृतमध्ये आहेत. बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे. खरं तर ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाणारी प्रार्थना आहे. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही आहे. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवण्यात आलेली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह पाहूया. चला तर मग. घालीन लोटांगण वदीन चरणम, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन नामा. हे कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेलं एक सुंदर रचना आहे. त्याचा अर्थ असा आहे की विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन. एवढे नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. आता दोन नंबरचे कडवे आहे की तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविड तमेव, तमेव सर्व मम देव देव. हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेलं आहे. हे संस्कृत भाषेत असून आठव्या शतकात लिहिलेलं गेलेलं आहे. याचा अर्थ असा आहे प्रेक्षकांनो की तूच माझी माता पिता आहे, तूच माझा बंधू आणि मित्र आहे, तूच माझे ज्ञान आणि धन आहे, तूच माझे सर्वस्व आहे, असं देवाला शंकराचार्यांनी म्हटलेलं आहे. तीन नंबरचं कडवे असं आहे की कायेन वाचा मन सेंद्रिय आत्मा बुद्ध्यात्मनामा प्रकृती स्वभावत करोनी यद्यम सकल परस्मै नारायणामी समर्पयामी. हे कडवे श्री भागवत पुराणातील असून ते व्यासांनी लिहिलेलं आहे. त्याचा अर्थ श्रीकृष्णाला उद्देशून हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझे इंद्रिय, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांना जे काही कर्म मी करीत आहे ते मी सर्व सर्व तुला समर्पित करत आहे. आता चार नंबरचे जे कडवे आहे ना, अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदरम वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका.